नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते.
आज आपण सुनबाईच्या पद्धतीने कारळ्याचं भरीत करणार आहोत. कारळ्याचं भरीत आहे ना ते सुनबाई खूपच छान करतात आणि खायला खूप टेस्टी लागतं. हे कारळ्याचं भरीत तुम्ही टिफिनला पण देऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
इथे मी पाव किलो कारळी घेतलेली आहे, त्यांना असे दोन तुकडे करून घेतलेले आहेत. जर मोठे असतील ना तर दोन तुकडे करायचे आणि आतल्या बिया आहेत ते काढून घेतलेले आहेत. कारल्याला आपण आतून असं मीठ लावून घ्यायचं आहे. सर्व कारळ्यांना ना चोळून चोळून चांगलं मीठ लावायचं, म्हणजे आपण त्याचं भरीत केलं ना की ते मग पचपचीत लागत नाहीत, चांगले मीठ लागतं त्यांना. सर्व कारळ्यांना आपल्याला मीठ लावून झालेलं आहे, त्यांना एकदा मिक्स करून घ्यायचे. आणि एका टोपामध्ये इथे एक ग्लास पाणी ठेवलेलं आहे खाली आणि त्याच्यावरती ही कारळी ठेवायची, त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक दहा ते बारा मिनिटं याला आपल्याला वाफवून घ्यायची. छोट्या सुपारी एवढा गूळ आणि एक पाच ते सहा कोकम भिजायचे घातलेले आहेत. आठ ते दहा लसूणच्या पाकळ्या चांगल्या ठेचून घेतलेल्या आहेत. एक चार चमचे कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. कांदा आणि खोबरं भाजून याचं वाटण केलेलं आहे. याच्यामध्ये दुसरं काहीच घातलेलं नाही, फक्त कांदा आणि खोबरं घातलेलं आहे. आणि एक सात ते आठ कढीपत्त्याची पानं, एक चमचा धना जिरा पावडर, अर्धा चमचा हळद आणि तीन चमचे घरचा लाल मसाला. लाल मसाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. एक चमचा गरम मसाला, एक चमचा मॅगी मसाला. ह्या मसाल्याला लागेल ना एवढंच आपल्याला मीठ घालायचं आहे, कारण आपण कारळ्यांना मीठ लावलेलं आहे. सर्व साहित्य इथे आपल्याला मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये कोकमाचं पाणी पण घालायचं, एक चमचा तेल घालायचं. सर्व मसाला आहे तो आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. कारळी एक दहा मिनिटं ही वाफवून घेतलेली आहेत. वाफवलेली कारळी आहेत ना त्यांना आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची. कारळी धुवून का घ्यायची, तर आपलं जर जास्त कमी मीठ लागलं असेल तर ते मीठ निघून जाण्यासाठी धुवून घ्यायची. त्याच्यामध्ये आपण आता मसाला भरायचा आहे. हा आपला तयार केलेला मसाला आहे तो भरून घ्यायचा. कारळीमध्ये चांगला मसाला व्यवस्थित असा भरायचा. अशी कारळी वाफवून घेतली ना की पटकन शिजल्या जातात आणि चांगले आपल्याला अशी तरसवता येतात. सर्व कारळी आहेत ती आपली भरून झाली आहे ना, उरलेला मसाला आहे ना तो आपण नंतर घालणार आहोत. भाजी बनवण्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. एक दोन चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की दोन पिंच हिंग घालायचा आणि आपली कारळी घालायची आणि त्यांना मिक्स करायचं. जरासा गॅस मोठा करायचा आणि मिक्स करून घ्यायचं. गॅस बारीक करायचा आणि त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. कारळी आपली एक पाच मिनिटं चांगली तरसून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये हा आपला मसाला घालायचा आहे, त्याला पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अधूनमधून मिक्स करत हा मसाला इथं चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. चांगला तरसला पाहिजे, म्हणजे या कारल्याला चांगली टेस्ट पण येते आणि तो राहिला ना तरी खराब पण होत नाही. त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. आपली कारळी आहे ती चांगली मस्त अशी तरसली आहे. गॅस बंद करायचा. पण आपलं कारळ्याचं भरीत आहे ते तयार झालेलं आहे. भाकरीबरोबर चपातीबरोबर खूपच छान लागतं. पण सगळ्यात जास्त तुम्ही हे भाकरीबरोबर खायचं, नाचणीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर पण खूप छान लागतं. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.